मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या जोरदार चर्चा आहे. महायुती सरकारच्या या योजनेने महिलांना भुरळ घातली आहे. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये मिळाले आहेत, त्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये 1500 रुपये मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या जोरदार चर्चा आहे. महायुती सरकारच्या या योजनेने महिलांना भुरळ घातली आहे. सुमारे 2 कोटी महिलांना या योजनेचा लाभ होण्याची शक्यता व्यक्त होतीये. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना 14 ऑगस्ट पासून लाभ मिळण्यास सुरुवात झाली. सध्या काही महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये मिळत आहेत. आता सप्टेंबर महिन्यातही काही महिलांना पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. दरम्यान, अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आले की नाही हे कसे चेक करावे असा प्रश्न सर्वांनाच पडतोय. याच पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे की नाही हे कसं तपासावं हे समजून घेऊयात. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ द्यायला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 14 ऑगस्ट पासून महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये दिले आहेत. सध्या या योजनेअंतर्गत वितरणाचा दुसरा टप्पा सुरू झालाय. या दुसऱ्या टप्प्यामध्ये काही महिलांच्या बँक खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये जमा झाले. आता लवकरच या योजनेसाठी वितरणाचा तिसरा टप्पा सुरू होणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये मिळाले आहेत, त्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये 1500 रुपये मिळतील. तर ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ अद्याप मिळालेला नाही, त्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये एकूण 4500 रुपये मिळतील. म्हणजेच आतापर्यंत एकही हप्ता न मिळालेल्या पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये एकूण 4500 रुपये मिळणार आहेत. मात्र त्यासाठी बँकेचा अकाउंट नंबर आधार नंबरला लिंक असणं बंधनकारक आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. पात्र महिलांच्या बँक खात्यावर हे पैसे पाठवले जातात. खालील पद्धतीने तुम्ही बँक खात्यामध्ये पैसे आले की नाही हे तपासून पाहू शकता. तुम्ही तुमच्या बँकेच्या कस्टमर केअरला कॉल करून तुमच्या बँकेमध्ये जमा झालेली रक्कम विचारू शकता. तुम्ही ऑनलाईन बँकिंग किंवा बँकेच्या ऍपच्या माध्यमातून बँक स्टेटमेंट डाउनलोड करून तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले आहेत की नाही हे तपासू शकता. तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले असतील तर नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर तुम्हाला मेसेज येईल. हा मेसेज आलेला आहे का एकदा चेक करा. तुम्ही ऑनलाईन बँकिंग वापरत नसाल तर प्रत्यक्ष बँकेत जाऊन सुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत की नाही हे तपासू शकता.